आपण कानानं
हे ते उत्तर द्यायला जातं का पुन्हा
कानानं आणि डोळ्यानं ऐकायचं. ऐकल्याच्या नंतर त्याची शहानिशा करायची, तपासायचं खरं का खोटं. विवेक बुद्धीनं आपण तपासायचं आणि मगच खरं मानायचं.
हम्म.
दहा लोक जर सांगत असतील तर ती खरं आहे असं नाही.
होय. नाही.
एका माणसानं बी सांगितलेलं खरंच आहे. दहा माणसं जर शिळीला गाढव म्हणत असतील तर खरं आहे का? नाही. एक माणूस जर शिळीला शिळीच म्हणत असेल त्याच खरं आहे. मग ह्याच्यावरून वाद व्हायचा यांच्या नवरा बायको. सगळं गाव म्हणाले की हे आहे आणि तुम्हीच त्यांच्या गावाला विरोध करायला, खोटं आहे म्हणून, खोटं आहे म्हणून. तुमचं माझं जमाना गेले म्हणून गाव खरं खरं तुम्ही खरे, गाव खरं का तुम्ही खरे.
होय.
ठीक आहे म्हणला, त्याची परिस्थिती तुला एका दिवशी येईल. मग त्याने काय केलं, पहाटे चार वाजताच बायकोला उठवला. उठ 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 म्हणला. अहो काय आता चार वाजले, एवढ्या लवकर उठून काय करायचं, चल म्हणला येशील. गावाच्या बाहेर येस होती तिथं आला. तू नुसतं बघ म्हणला मी काय करता. मग पासष्ट ठसे उठवले त्यानं, कशाचे, वाघाचे ठसे उठवले त्यानं हातानं असे पंजे उठवीत असं आकार करीत आला गावात. चल म्हणला आता झोपू. मग झोपले आठ वाजेतनं झोपायचं म्हणलं आज. ह्यांनी दोघं नवरा बायको आठ वाजेतनं झोपले आणि सकाळी शेतकरी रानात जाणारे ही शिकून चालले, त्यांना दिसले वाघाचे ठसे. मग त्यानं म्हणलं सगळं गावात चर्चा उठली की वाघ आलाय, वाघ आलाय गावात, वाघ आलाय. मग ह्यांनी उठले, त्याने उठला बाहेर गेला, सगळी चर्चा, इतके वेळ झोपता काय, गावात वाघ आलाय, हिंडून गेलाय. मग ह्यानं म्हणाला वाघ आलाय, वाघ आलाय. मग बायकोनं म्हणली कुठं आलाय, सगळं गाव म्हणाले म्हणजे वाघ आलाय, वाघ आलाय. मग का पुरावा आहे? तर काय ठसे उठले ते म्हणले लोकांनी, पावलाचे ठसे, गावात आलेला हाय, बाहेर गेलेला हाय, वाघाचे ठसे उठले ते, सगळं गाव म्हणाले म्हणलं वाघ आलाय. बायकोनं म्हणली सगळं गाव बोललो ना आज खेडे पांबडे बोललो गाव वाघ आलाय म्हणून, पण मी मानणार नाही, कारण मी स्वतः बघितले की तुम्ही ठसे उठवले. अगं नाही, तू खोटं बोलालीस, तू एकटीच आहेस की, सगळं गाव म्हणाले वाघ आलाय आणि तू कसं म्हणालीस मी ठसे उठवलं.
हा. हा. होय.
हा मग मग त्यानं म्हणली तुमचंच खरं आहे म्हणली, गाव जरी बोलत असल वाघ आलाय, पण मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलंय, मी तपासलंय, मी माझ्या देखत काय केला ठसे उठिला.
झालंय.
म्हणून साखर गोड का खरट हे खाणाऱ्याला माहित आहे. त्या बाईनं स्वतः बघितली होती कुणी केले ते, आपण बघाय नाही. म्हणून सत्य ही दहा जणांना सांगितलं काय आणि एक जणांना सांगितलं काय, सत्य ही सत्यच असतंय. त्यासाठी सत्य.